Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
करणाऱ्या लेखकांना हा पुरस्कार दिला जातो. सुधीरजी बैठाणी यांना आपण या आणि यानंतर स्वागत करूया श्याम आस्तरकर यांचं. कामगार.
मुंबई नगरीमध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने या ठिकाणी अ, सर्वोत्कृष्ट लोककलावंत हा पुरस्कार देऊन तुम्हाला सन्मानित करण्यात आलेला आहे आणि इकडे दिग्गज लोकांच्या अ, समवेत किंवा त्यांच्या शुभ हस्ते आपल्याला हा पुरस्कार प्रदान झाला आहे. काय भावना आहेत?
अ, नाही, खरंच वया सगळ्यांना धन्यवाद देतो. महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, मी ज्यावेळी जाहीर झाला त्यावेळी पण सांगितलं, वय आपल्या कोकणातल्या लोककलेचा झालेला हा सन्मान आहे. जे आम्ही होई जे काय आमच्या वया कोकणचा साथ संगमेश्वर विभाग वया लोकनाट्याच्या माध्यमातून कोकणातल्या लोककला आम्ही सगळ्यांना दाखवलं, त्याची दखल वया आमच्या नाट्य परिषदेने घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं हा वया उत्कृष्ट लोककलावंताचा सन्मान मिळालेला आहे. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं की वया नाट्य परिषदेनं आमच्या कोकणातल्या लोककलेचा खऱ्या अर्थानं सन्मान केलेला आहे. त्यामुळे खूप चांगलं वाटतंय आणि अजून पण आमचीवर जबाबदारी वाढलेली आहे. ही लोककला आता नुसती महाराष्ट्रातच नव्हे तर सगळ्या जगापर्यंत कशी नेऊन पोहोचवता येईल याच्यासाठी आता प्रयत्न करूया होऊन होईल असं आता आम्हाला वाटायला लागलेलं आहे.